बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. Good morning, good morning, good morning everyone. Welcome my live streaming. Good morning, good morning everyone. Good morning. Thank you for visiting my live streaming everyone. Good morning. Have a nice day everyone. Everyone have a nice day. बोला बोला सर्वांनी दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. गौतम दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. गौतम दादा खूप खूप धन्यवाद दादा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शुभ प्रभात, शुभ सकाळ दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. झाला का चहा पाणी गौतम दादा? झाला का चहा पाणी? हो झालं चहा. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद गौतम दादा. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. या नाश्ता करायला भजे पोहे हो का दादा? करा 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 गौतम दादा करा. कसे आहात दादा? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? सविताताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. सविताताई खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. तीन नंबर लाईक डन, धन्यवाद सविताताई. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. सविताताई म्हणत आहे झाला का चहा नाश्ता दादा? हो सविताताई, माझा चहा नाश्ता झाला. तुमचा चहा झाला का ताई? कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. गौतम दादा म्हणत आहेत बाळू माझ्या नावानं चांगलं. गौतम दादा, कल्लाप्पा दादा, सविता ताई उद्या नक्कीच आपण बाळूमामा मंदिरामधून लाईव्ह येणार आहे सकाळी. कल्लाप्पा दादा लाईक डन, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद कल्लाप्पा दादा. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा कल्लाप्पा दादा.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. गौतम दादा म्हणताय जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद गौतम दादा. सविताताई म्हणतायत नमस्कार कल्लाप्पा दादा. सविताताई म्हणत आहे जय शिवराय, जय महाराष्ट्र. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत सविताताई नमस्कार. गौतम दादा म्हणत आहे जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सविताताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी. पहा थंडी कशी आहे, थंडी कशी आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल म्हणत आहेत गौतम दादा. खूप खूप धन्यवाद गौतम दादा. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद गौतम दादा. काय जाय गे. Good morning, good morning, good morning, good morning. Welcome my live streaming on Kahipan Pratap. Jai Shivray, Jai Maharashtra. Gautam दादा म्हणत आहेत बाय बाय. खूप खूप धन्यवाद गौतम दादा. गौतम दादा म्हणत आहेत काळजी घ्या. हो दादा, नक्की. चला. प्रवास करा दादा. हो गौतम दादा, खूप खूप धन्यवाद. गौतम दादा म्हणत आहेत बाय बाय. चला गौतम दादा, खूप खूप धन्यवाद.
यायला संध्याकाळ काय झालं? हाय की. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. चला, आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला, मी बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.